सन्माननीय अध्यक्ष व विद्यार्थ्यांना सदैव ज्ञानाचे अमृत पाजणारे गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला थोर समाजसुधारक राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याबद्दल माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांतपणे ऐकावी. छत्रपती शिवरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत अनेक थोर समाजसुधारक होऊन गेले. रंजल्या गांजल्याच्या सुखासाठी, त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी अनेकांनी आपले आयुष्य पणाला लावले. असाच बलदंड ध्येय समाज कल्याणासाठी अहोरात्र झिजवणारे समाजसुधारक म्हणजे कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराज हे गोरगरिबांचा, दीनदलितांचा राजा होता, विद्वानांचा चाहता होता, कलावंतांचा त्राता होता, समाजसुधारकांचा दाता होता, स्थिरचित्ताने धोरण आखणारा नेता होता, उच्चवर्णीय गुलामगिरीतून गरिबांना मुक्त करणारा सत्याधीश होता, शिक्षणाचा भोक्ता होता. त्यांनी शास्त्र जगद्गुरूचे धर्मपीठ स्थापन केले. त्यांनी कुलकर्णी वतन नष्ट करून तलाठी पद निर्माण केले, बलुते पद्धती नष्ट केली, पूर्वाश्रमीच्या गुन्हेगारांना मुक्त केले. सर्व प्रकारचे शिक्षण झाल्यानंतर ते कोल्हापूरला आले. त्यांचे त्यांचा राज्याभिषेक होऊन ते खऱ्या अर्थाने राजा बनून राज्यकारभार पाहू लागले. त्यांनी राज्यकारभारात मनापासून लक्ष घातले व राज्यात सर्वत्र फिरून प्रजाजनांची खरी अवस्था पाहिली. ते प्रजेमध्ये मिळून मिसळून राहत असत. प्रजेची खरी अवस्था पाहताच त्यांच्या मनात दयाभाव जागृत झाला. बहुजन समाजाला शिकवून तयार केल्याशिवाय त्यांचा उद्धार होणार नाही असे त्यांनी जाणले. मित्रो, आज आपण छोट्या छोट्या गावातही परिषद जिल्हा परिषदेची शाळा बघतो आहोत, ते शाहू महाराजांमुळेच. शाहू महाराजांनी खेड्यातील विद्यार्थ्यांना शहरात शिक्षण घेता यावे म्हणून वसतिगृहे बांधली. श प्रत्येक जाती जमातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावे म्हणून विशेष प्रयत्न केले. म्हणूनच मी म्हणतो, महाराज तुमच्यामुळेच फुलला हा मानवतेचा मळा, महाराज तुमच्यामुळेच आज सन्मानाचे हार पडते आमच्या गळ्यात. जातीभेदामुळे निर्माण झालेली विषमता दूर करण्याचे कार्य करीत असताना कर्मठ आणि उर्मट लोकांना त्यांनी वेळेस ठेचले. त्यांनी आपल्या कारकिर्दीत उद्योगांना चालना दिली. महालक्ष्मी तलाव बांधून पिण्याच्या पाण्याची सोय केली. औद्योगिक प्रशिक्षण संस्था सुरू करून त्या ठिकाणी अनेक तरुणांना त्या संस्थेत लोहारकाम, गवंडीकाम, सुतारकाम यांसारखे समाज उपयोगी शिक्षणे दिली. समाजाचा आर्थिक स्तर उंचावावा म्हणून ते सदैव प्रयत्नशील राहिले. बालविवाहावर बंदी, मुलींसाठी स्वतंत्र शाळा, आंतरजातीय विवाहाला मान्यता, जातीभेद नष्ट होण्यासाठी स्पृश्य व अस्पृश्य न मानणे, सर्व एकाच प्रभूचे लेकरे समजून सर्वांसाठी सतत काम करणे, तरुणांना मानाच्या नोकऱ्या देणे, शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव देणे अशी एक से बढकर एक कामे झपाट्याने त्यांनी केली. शेतीमध्ये अनेक प्रयोग करून शेतीला उत्तेजन दिले. शेतकऱ्यांना चांगले बियाणे, शेतीची अवजारे मिळवून देण्यास मदत केली. त्यामुळे शेतीमध्ये अनेक सुधारणा होऊन शेतकरी सुखाने दोन घास खाऊ लागला. शेतकऱ्यांना शेतीबरोबरच जोडधंदे सुरू करण्यास मदत व मार्गदर्शन करण्याची व्यवस्था केली. आजच्या सरकारचे ध्येय समाजवादी रचनेचे आहे. म्हणूनच शाहू महाराजांनी शोषित, दलित व सामान्य जनतेच्या उद्धारार्थ केलेले कार्य आजच्या सरकारलाही मार्गदर्शन ठरणार आहे. करवीर नगरीचा धिप्पाड देहाचा राजा बहुजनांना आधार, गरिबांचा कैवारी ठरला. लोकांचा आवडता राजा झाला. वयाच्या अठ्ठेचाळीसव्या वर्षी शाहू महाराजांचे अल्पशा आजाराने एकोणीसशे बावीस मध्ये निधन झाले. मित्रांनो, गरिबांचा वाली जनतेच्या गळ्यात ताईत निघून गेला आणि रयत पोरकी झाली. शेवटी शाहू महाराजांबद्दल मी एवढेच बोलेन की तहानलेल्याला दिले पाणी, भुकेलेल्याला दिले अन्न, तुमच्यासारखे तुम्ही शाहू नाही होणार अन्य कुणी. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.